Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत महाविद्यालयीन विद्यार्थ्याचे मनोगत, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. महाविद्यालयात शिकणारा मी एक सामान्य विद्यार्थी आहे. मला आठवते, मी महाविद्यालयात आलो तेव्हा या जीवनाचे इतरांनी फुलपाखरी जीवन असे वर्णन केले होते. महाविद्यालयीन जीवन म्हणजे मज्जाच मज्जा असे चित्र बहुतेक जण रंगवतात, पण माझा अनुभव मात्र तसा नाही. महाविद्यालयात पाऊल टाकताना प्रथम माझ्यावर मात्र फार मोठे दडपण होते. शाळेतील वातावरण अगदी वेगळे होते. पूर्व प्राथमिक वर्गापासून दहावीपर्यंत मी एकाच शाळेत होतो, त्यामुळे त्या शाळेची आमचे एका जिव्हाळ्याचे नाते निर्माण झाले होते. महाविद्यालयात हा जिव्हाळा मात्र मला कुठेच आढळला नाही. काही विद्यार्थी आपला कंपू करून असतात, पण ते बहुधा अभ्यासेतर गोष्टींसाठी बरीचशी मुले आपला मद महाविद्यालयातील वेळ वर्गाबाहेर कट्ट्यावर किंवा कॅन्टीनमध्ये घालवतात. वर्गात विद्यार्थ्यांची संख्या एवढी असते की आपण शिकवतोय ते या विद्यार्थ्यांना कळत आहे की नाही याकडे याकडे प्राध्यापक विशेष लक्षही देऊ शकत नाहीत. बहुसंख्य विद्यार्थी कुठे ना कुठे खाजगी शिकवणी वर्गांना जात असल्यामुळे विद्यार्थ्यांनाही महाविद्यालयातील शिक्षण महत्त्वाचे वाटत नाही. जे विद्यार्थी कुठल्याही खाजगी वर्गाला जाऊ शकत नाही त्यांचे मात्र नुकसान होते, त्याची कुणालाही तमा नसते. महाविद्यालयात वक्तृत्व, अभिनय, गायन, खेळ इत्यादी अनेक उपक्रम चालू असतात, पण सत्य सांगायचे तर महाविद्यालयातील ठराविक मुलेच त्यात सहभागी होतात. बहुसंख्य विद्यार्थी हे प्रेक्षक व अलिप्त असतात. काही वेळेला तास बंक करून करण्याची टूम निघते, तर काही वेळेला सामुदायिक सुट्टी घेण्याचा कार्यक्रम आखला जातो. मात्र महाविद्यालयातील विविध डेज महाविद्यालयातील वातावरण उत्फुल्ल रंगबिरंगी बनवून टाकतात. त्या वातावरणात आम्ही सारे न्हावून निघतो. Chocolate day, rose day, traditional day, friendship day, Valentine day इत्यादी विविध डेच्या निमित्ताने महाविद्यालयातील वातावरणाला बहर येतो. महाविद्यालयात अनेक चांगल्या गोष्टींबरोबर वाईट गोष्टींची लागणही लागलेली असते. बरीच व्यसने पसरलेली असतात. छुपेपणाने त्यांचा प्रसार चालू असतो. त्यापासून स्वतःला अलिप्त ठेवणे हे काही जणांना फार अवघड जाते. महाविद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थी हे परीक्षार्थी असतात. ज्ञानार्थी विद्यार्थी तेथे कमीच आढळतात. हे खरे शिक्षण ठरले का? दिवसेंदिवस महाविद्यालयीन शिक्षण हे अतिशय महाग होत चालले आहे. त्याचबरोबर हे शिक्षण घेतल्यावरही आपले भवितव्य उज्ज्वल होईल याची विद्यार्थ्याला खात्री नसते. किंबहुना पदवी प्राप्त केल्यावरही अनेकदा तो बेकारीच्या प्रवाहात गटांगळ्या खात राहतो. मग त्याच्यापुढे प्रश्न उभा राहतो, काय उपयोग या महाविद्यालयीन शिक्षणाचा? तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हीही असाच अनुभव घेतला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.